आमच्या उल्लास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्लास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर रुग्णांच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि दोन कर्मचाऱ्यांचा घेतला चावा डोंबिवलीतील धक्कादायक प्रकार हरामारीची घटना सीसीटीव्हीत कैद रुग्णांच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि दोन कर्मचाऱ्यांचा चावा घेतल्याची धक्कादायक घटना डोंबिवलीतील एका हॉस्पिटलमध्ये घडली आहे हाणामारीची घटना सीसीटीव्हीत कैद आहे या प्रकरणात डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय डोंबिवली पूर्वेतील स्टार कॉलनी परिसरात आरोग्यम हॉस्पिटल आहे तारखेच्या संध्याकाळी डोंबिवलीत राहणारे राजसिंह आपली पत्नी ज्योतीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले होते ज्योतिसिंह हिला पोटात त्रास होत होता सोबत राज याची आई देखील होती हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी ज्योतीवर उपचार केले थोड्या वेळानंतर ज्योतीचा त्रास कमी झाला डॉक्टरांनी तिला डिस्चार्ज करायचं सांगितले डिशार्ज करण्याच्या वेळी ज्योतीला परत पोटात त्रास सुरू झाला डॉक्टरांनी ज्योती हिला ऍडमिट व्हायचा सल्ला दिला डॉक्टरांनी ज्योती हिच्या सी टी स्कॅन आणि इतर बाबी करायला सांगितलं हे ऐकून ज्योती हिचे नातेवाईक संतापले वाद एवढा विकोपाला गेला की ज्योतीचे पती राज सिंह आणि सासू सुशिला सिंह या दोघांनी डॉक्टरांनी हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांसोबत वाद घालायला सुरुवात केली वादाचं रूपांतरण हानामारीत झालं या दरम्यान राज आणि सुशिला या दोघांनी हॉस्पिटल मधील डॉक्टर आणि इतर दोन कर्मचाऱ्यांचा चावा घेतला हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर हॉस्पिटल प्रशासनाने या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी ज्योतीचे पती राजसिंग आणि राज, राज यांची आई सुशिला याच्या विरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे आता शनिवारी वीस तारखेला मानपाडा हद्दीमध्ये एक महिलेच्या पोटामध्ये दुखत होतं म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना उपचारासाठी आरोग्यम हॉस्पिटल डोंबिवलीमध्ये घेऊन गेले त्या ठिकाणी डॉक्टरांनी म्हणून त्यांना औषध गोळ्या दिल्या आणि त्यांच्या थोड्या वेळानेच पोट दुखायचं थांबलं म्हणून ते परत घरी निघालेलं असताना त्यांच्या परत पोटात दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी परत डॉक्टरांच्याकडे घेऊन गेले असतं डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट करावं लागते सी टी स्कॅन वगैरे परंतु सदर महिलेच्या पतीला वाटलं की डॉक्टर काहीतरी जास्त सांगत आहेत एवढी गरज नाही म्हणून ते त्यांच्याशी वाद घ्यावं लागले त्याचं रूपांतर भांडणंच झालं मग त्या नातेवाईकांनी डॉक्टरांना हाताने ना आणि पायाने माराणं सुरू केले असतं डॉक्टरांनी स्वतःला वाचवण्यासाठी हात पुढे केले स्वतःचे तर त्यांनी हाताला पण चावलं बाकी स्टाफला पण चावलं मग त्याच्यामुळे मग ते पोलिस आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि भारतीय दंडसंहितानवेळेच परत डॉक्टरांचा जो संरक्षण कायदा त्याप्रमाणे पण गोन्हा दाखल आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर